veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
यास्मिननगरमध्ये एमडीसह पाच तलवारी जप्त, दोघे ताब्यात. नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. अमरावती शहरातील नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील यास्मिननगरमध्ये एका घरात पोलीस धाड टाकली. यावेळी पोलिसांनी चाळीस ग्रॅम एमडी म्याऊ म्याऊ, पाच तलवारी तसेच एक फरशा असे शस्त्र जप्त केले आहे. ही कारवाई शुक्रवारी बारा जुलैला रात्री दहा वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. यास्मिन नगरमधील एका घरात एमडी व काही शस्त्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव हे त्यांच्या पथकासह पोहोचले. त्यावेळी पोलिसांनी घराची झडती सुरू केली. सुरुवातीला पाच तलवारी व फरशा मिळाला आणि झडती सुरूच असताना पोलिसांना चाळीस ग्रॅम एमडी सुद्धा मिळाले आहे. त्यामुळे पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं असून एमडी व शस्त्र जप्त केले आहे. या प्रकरणी नागपुरी गेट पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.